छंद जोपासणे हे मानवी स्वभावाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य. एखादी व्यक्ती आपला नित्यप्रपंच सांभाळत एक दोन छंद नियमित जोपासत असते. मात्र मन्याड खोऱ्यातील दत्तात्रय येमेकर सध्या सर्वत्र चर्चेत आहेत. दिव्यांगावर मात करत त्यांनी अनेक कला जोपासल्या आहेत. ध्येयाचा ध्यास आणि त्यासाठी परिश्रम घेतले की यश हमखास मिळतं, हे येमेकर नावाच्या मन्याडखोरी कलावंताने सिद्ध करून दाखवलं आहे.
या ठिकाणी मी कंधारी वात्रटिका एक सदर चालू केलो आणि आमचे मित्र दिगंबररावजी वाघमारे साहेब मला शिवाजी चौक कंधार येथे ऐतिहासिक चौकात भेटले. मला म्हणले, सर तुम्ही फेसबुकवर लिहिता हे बरोबर नाही. मग लागलीच त्याने, त्या दिवशी माझा वाढदिवस होता, लागलीच माझ्या घरी आमचे मित्र वाघमारे सर आणि निळकंठरावजी मोरे सर योगगुरू हे दोघंही आले, मला वाढदिवस सदिच्छा दिल्या आणि तिथून एका संपादकाला पांडे साहेबाला फोन करून माझ्या वात्रटिका तिथून आरंभ झाल्या. त्या पेपरमध्ये येणे, नंतर समीक्षा किंवा अनेक अनेक पेपरमध्ये आले आणि ते करत करत मी हस्तकला असेल किंवा कुठलीही मी कला करत असताना समाजाप्रती या कलेमधून काय देता येते ही माझी भावना. मी जरी अपंग असलो तर माझा समाज हा अपंग राहता कामा नये, तो समाज पंग झाला पाहिजे, ही माझी तळमळ आहे.
समाज प्रबोधन, चित्रकला, चारोळी, कविता, हस्तकला, हस्ताक्षर, निवेदन, शोभेच्या वस्तू, शोभेच्या वस्तू निर्मिती, भारूड अशा अनेक कला येमेकर यांनी जोपासल्या आहेत. त्यांनी कंधारच्या शिवाजीनगरमध्ये सुंदर अक्षर कार्यशाळा स्थापन करून शालेय विद्यार्थ्यांच्या अक्षरांना वळण लावण्याचा उपक्रम सुरू केला आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःची कल्पक अक्षर पद्धत विकसित केली आहे. त्याचबरोबर वाळलेल्या दुधम्यापासून माशाचा फ्लॉवर पॉट, हस्तकलेतून सुंदर मयूर, कापसापासून पैसे खाणारा बगळा, मातृशिल्प, अक्षर सुगरण, राष्ट्रीय एकात्मता शिल्प अशा अनेक कलानिर्मितीमधून त्यांनी आपला ठसा उमटवला आहे.
मी दृष्टांत मेकर. माझ्या पप्पांकडं कला असल्यामुळं माझ्या पप्पांची कला जोपासण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मी म्हणजे वेगवेगळ्या निसर्गाचे वगैरे वगैरे चित्र टिपत असतो आणि मला फोटोग्राफीचा छंद असल्यामुळे एक माझ्या मनात एक अशी इच्छा आली की म्हणजे आपण ह्याच्यामध्ये पण करिअर करू शकतो. तर माझ्या पप्पांचा म्हणजे हे घेऊन मी ठरवले की फोटोग्राफीमध्ये एक काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करेन.
ते दोन्ही पायांनी अपंग आहेत, मात्र ते आपल्या हाताच्या कलेने सर्वांचे लक्ष वेधून घेतात. सध्या ते कंधार येथील श्री शिवाजी हायस्कूलमध्ये ग्रंथपाल पदावर कार्यरत आहेत. दोन्ही पायाने अपंग असूनही त्यांनी त्याचा कधी बाऊ केला नाही. ध्यास आणि परिश्रमाने त्यांनी कला जोपासली आहे.